श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्री व्यंकट पाटील लिखित घात या कादंबरीचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. तर श्रोते हो, सत्य घटनेवर आधारित निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील लिखित घात या कादंबरीचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. काशाबानं हात धुतला. आज तो लग्न झाल्यापासून पहिल्यांदा शेवंताला सोडून जेवला होता. हात पुसत तो शेटना म्हणाला, नको शेठ, घरात पाहुणं रावळं आलंय, मी जाणे आणि तानाजी भाऊ जाऊन येतो. मगाचपासून पाहुणे गजानन पाटील सर्व प्रकार ऐकत आणि बघत होते. किती प्रेमळ माणसं, एका नोकराच्या बायको करता घरदार काळजीत पडलंय. खरंच देव माणसं आहेत, लाखात शोधून सापडणार नाहीत. ते काशाबाला म्हणाले, काशाबा जा, तुम्ही जरा शोधून बघा, घरात बॅटरी नसेल तर न्या बरोबर. रात्रीचे नऊ वाजत आलेत. तानाजीनं घरातील शिकारीच्या वापरात असलेली बॅटरी बरोबर घेतली. तानाजी ड्रायव्हिंग सीटवर तर काशाबा त्याच्या बाजूला बसला. मागं जन्या बसला. तानाजीनं स्टार्टर मारला आणि गाडी पवन्याला जाण्याच्या रस्त्यावर धावू लागली. काशीनाथचं मन वायुवेगानं पवन्याला पोचून शेवंताचा शोध घेत होतं. जीप पडग्याच्या बाजूला जाणाऱ्या रस्त्यावर दिसेनाशी झाल्यावर गजानन पाटील आणि ठाकूर शेठ बाहेर अंगणात लाकडी पलंगावर बसले होते. दोघेही शांत कसले तरी विचारत होते. ही पोर कुठं असेल आता? ठाकूर शेठ म्हणाले. पडग्यातनं पाच्छापूरला येताना लाहोर डोबळीच्या मध्ये कारवीचा डोंगर आहे बाजूला. बऱ्यापैकी जंगलाचा भाग आहे. त्या जंगलात काही जंगली प्राणीसुद्धा आहेत. ते बोलता बोलता थांबले. ओसरीवरून मालकीणबाई खाली आल्या. शेठनं विचारलं, पोरी झोपल्यात का ग? मालकीणबाईनं मान हलवून होकार देत विचारलं, काय झालं असेल हो मालक? एवढी धीराची पोर आहे, रानात गड्यांबरोबर काम करते, कोणाचं घेणं नाही देणं नाही. आपण भलं की आपलं काम भलं. गजानन पाटील बोलले, एखाद्या वेळेस उशीर झाला म्हणून मुक्काम गाडीनं तर केला नसेल ना? मगापासून हा प्रश्न कोणाच्या ध्यानात आला नव्हता. ठाकूर शेठ म्हणाले, तुम्ही करा आराम, मी जाऊन येतो. शाळेजवळ मुक्काम गाडीची वेळ झाली आहे, ती साडेनऊ दहापर्यंत येते, मी येतो बघून. असं म्हणत त्यांनी ओसरीवर जाऊन अंगात शर्ट चढवला. गजानन पाटील म्हणाले, मी इथं बसून काय करणार, चला मी पण येतो.
ते दोघे पायात चप्पल सरकवणार तोच वस्तीवरून कलीबाई आणि शेतात काम करणारे दोन गडी यशवंत आणि मारुती हे पण हातात कंदील घेऊन हजर झाले. यशवंतानं आणि मारुतीनं शेठना रामराम केलं आणि विचारलं, शेठ, शेवंताची काय खबरबात? काशाबा कुठं दिसना तो? त्यावर मालकीणबाई म्हणाल्या, तुम्ही आणि पाहुणे बसा घरात, मारुती आणि यशवंतला जाऊ द्या. साळीजवळ ती मुक्कामाच्या गाडीत आहेत का जा बघून येतील. खरंच माणसाचं मनच चंचल असतं, ते कोणकोणता विचार करत कुठे भटकेल हे सांगता येत नाही. शेठ, तुम्ही थांबा, आम्ही जाऊन येतो, यशवंत म्हणाला. ते दोघं गाडी बघायला गेले. त्यांच्या मागे कलीबाई निघाली. मालकीणबाई तिला थांबवत म्हणाले, कली तू थांब, ते येतील बघून. कलीला वाटत होतं आपण पण जावं, पण मालकीणबाई पुढं ती बोलू शकत नव्हती. मालकीणबाई म्हणाल्या, कली तू काही खाल्लंस की नाही? कलीनं नाही म्हणून मान हलवली. चल घरात, मालकीणबाई बोलल्या, आम्ही बायका अजून जेवायचेच आहोत, तू पण दोन घास खाऊन गा. असं म्हणून मालकीणबाई आणि कली घरात गेल्या. ठाकूर शेठनं अंगात घातलेला शर्ट काढून खोंटीला अडकवला. गजानन पाटील आणि ठाकूर शेठ पुन्हा बोलत बसले. घरात बायकांची जेवणं झाली. कलीनं बाहेर भांडी धुवायला घेतली. मालकीणबाई आणि तानाजीची बायको ओसरीवर येऊन बोलत बसल्या. ठाकूर शेठच्या ओसरीवर उभं राहिलं म्हणजे दुरून येणाऱ्या गाड्यांचा उजेड दिसायचा. आता लांबून दोन लाईटचे दिवे दिसू लागले. तशा मालकीणबाई म्हणाल्या, मुक्काम गाडी आली वाटतं. गाडीची लाईट जशी जशी जवळ येत होती तसा एस टीचा आवाज कानावर येऊ लागला. गाडी गावात येऊन थांबली. यशवंत आणि मारुती दरवाजाजवळ उभं राहून शेवंता दिसते का पाहत होते. गावातील एक दोघांनी त्यांना विचारलं, कोणाला बघायला आलाय? अहो, आपल्या काशाबाची शेवंता पवन्याला गेली आहे, ती अजून काय परत आली नाही. मारुती म्हणाला, तिला बघायला आलोय. तशी गावातील बरीच माणसं काशाबाला आणि शेवंताला ओळखत होती. एक तर ते दोघे ठाकूर शेठकडे काम करत होते. दुसरं म्हणजे दोघेही स्वभावाने सरळ, प्रामाणिक आणि मेहनती असल्यामुळे त्यांना ओळखणारे लोक अनेक होते. सगळी एस टी खाली झाली. यशवंतानं कंडक्टरला शेवंताबद्दल विचारलं. तो म्हणाला, आता आम्ही पडघ्यावरून येताना ठाकूर शेठच्या तानाजीनं लाहूरजवळ गाडी थांबवली. ते कोणाला तरी शोधत होते. दोघं गाडी तपासून मग पुन्हा पवन्याला गेले आहेत. गावात सुतारकाम करणाऱ्या हनुमंतने खाली उतरत यशवंताला विचारलं, अरे गडबड तरी काय? मगाशी तानाजी भाऊ आणि काशाबानं एस टीमध्ये चढून तपासलं. यशवंतानं त्याला शेवंताची हकीकत सांगितली. तसा तो म्हणाला, दुपारी तीनच्या टायमाला मी या शेवंताला वाण्याच्या दुकानातून बाहेर जाताना बघितलं होतं. डोक्यावर एक गाठोडं, हातात एक रॉकेलचा कॅन घेऊन चालली होती. यशवंत आणि मारुती हात हलवत परत आले होते. शेठनं दोघांना येताना बघितलं आणि बळच विचारलं, यशवंता आली का रे शेवंता? दोघांनीही नकारार्थी मान हलवली. मारुती म्हणाला, तानाजी भाऊनं आणि काशाबानं रस्त्यात लाहूरजवळ गाडी थांबवून तपासणी केल्याचं कंडक्टर सांगत होता. आता मात्र ठाकूर शेठ आणि मालकीणबाईला खूप काळजी वाटू लागली.
कलीबाईनं भांडी धुवून घरात नेऊन ठेवली. रात्र बरीच झाली होती. तानाजी आणि काशाबा जाऊन बराच वेळ झाला होता. शेठ यशवंताला आणि मारुतीला म्हणाले, तुम्ही जा आता वस्तीवर आणि आमच्या वस्तीवर जाऊन जनावराचं वैरण पाणी करा. यशवंता व मारुती ठीक आहे म्हणून जाऊ लागले. तशी कलीबाई म्हणाली, बाई मी पण जाऊ का? त्यावर मालकीणबाई म्हणाल्या, थांब इथंच, घरात तुझी दोन्ही पोरं आहेत की? होय आहेत मालकीणबाई, कली म्हणाली. पण थोरल्याला सकाळी जेवण बांधून द्यायचं होतं. उद्या सकाळी घरातली कामं आटपून पाहिजे तर तो इथे गावातच येते, असं म्हणून ती उठली. मालकीणबाई म्हणाल्या, सकाळी लवकर ये, येताना काशाबाच्या घरातून दोन्ही मुलींचे कपडे आण. मग त्याही ओसरीवरून उठल्या आणि घरात गेल्या. यशवंता, मारुती आणि कलीबाई वस्तीकडे निघून गेले. ठाकूर शेठ उठले. पाहुण्यांना ओसरीवर गादी टाकून देत म्हणाले, तुम्ही झोपा आता, बराच वेळ झाला. गजानन पाटील उठले. अंगातला शर्ट टोपी काढून खुंटीला अडकवली. तंबाखूचा बटवा औषधाजवळ ठेवला. हरे राम हरे कृष्ण म्हणत गादीवर आडवे झाले. ठाकूर शेठ अंगणात बराच वेळ हात मागे बांधून चकरा मारत होते. रात्र होत आली होती. मालकीणबाईंनी बाहेर येऊन बघितलं तर मालक अंगणात अस्वस्थ होऊन फिरताना दिसले. त्या काळजीच्या स्वरात म्हणाल्या, झोपा आता, किती वेळ असं फिरत राहणार? हे तिघजण पवन्याला गेलेत, ठाकूर शेठ म्हणाले. अजून पत्ता नाही. पायऱ्या चढून ओसरीवर आले. तोच लांबून लाईटचा उजेड दिसला. ते मालकीणबाईंना म्हणाले, थांबा, आपली गाडी आली वाटतं. मालकीणबाई आणि शेठ ओसरीवर गाडीकडे डोळे लावून उभे राहिले. पाच मिनिटात जीप दारात आली. पहिला तानाजी खाली उतरला. त्याच्या बाजूला कोण आहे म्हणून शेठ दोन पावलं पुढे आले तर शेवंताचे वडील हरिभाऊ दिसले. हरिभाऊंनी शेठना रामराम केला. शेठनं त्यांना विचारलं, तुमची कुठे भेट झाली? जीपमधून मागच्या बाजूनं जानू आणि काशाबा खाली उतरले. काशाबा म्हणाला, आम्ही पहिल्यांदा निमगावात जाऊन शेवंता तिथं गेली असेल म्हणून बघितलं तर तिथं पण तिचा पत्ता नाही. त्यानंतर लाहोरीजवळ पवन्याहून येणारी एस टी तपासली. मग आम्ही सगळेजण पवन्याला गेलो. शेठनं काळजीच्या स्वरात विचारलं, अरे त्या दुकानदार बन्याला भेटला का? तो काय म्हणाला? आणि होती का शेवंता दुकानात? त्यांनी एका दमात अनेक प्रश्न विचारले. बन्याला विचारलं, काशाबा म्हणाला, त्यांनी सांगितलं शेवंता दुपारी तीन वाजताच्या दरम्यान आली होती. घर सामान, मसाला, पाच लिटर वाकेल असं सगळं घेऊन गेली. बोलताना काशाबाच्या घशाला कोरड पडली होती. त्याचा आवाज कापरा झाला होता. एवढा तरणबांड गडी, नाकी डोळी देखणा, पण त्याच्या तोंडावरची कळा गेली होती. सकाळपासून तो सारखा शेवंता शेवंता करत होता. सर्वांनाच चिंता लागली होती. हरिभाऊ तर पार थकले होते. ते पायरीवर डोकं धरून बसले. म्हणाले, शेठ कुठं गेली असेल हो माझी शेवंता?
सर्व पाहुणा आणि येताना सगळ्या रस्त्यानं शोधत आलो, काही पण पत्ता लागला नाही. शेठनी त्यांना शांत केलं. पाण्याचा तांब्या तानाजीनं त्यांच्या हातात दिला. त्यांनी दोन घोट पाणी पिऊन तांब्या खाली ठेवला. मालकीणबाई ओसरीवर उभ्या होत्या. कोणीच काही बोलत नव्हतं. एक तर रात्रीची वेळ, सर्वजण निशब्द असे उभे. मालकीणबाई काहीतरी बोलावं म्हणून म्हणाल्या, उठ काशाबा, आता रात्र झाली, जाऊन चार तास आराम करा. तानाजी, तू पोलीस ठाण्यात गेला होता की नाही? शेठनं विचारलं. गेलो होतो, पण बानेसाहेब नाही भेटले, ते शहापूरला गेलेत, तानाजी म्हणाला. जाधव हवालदार भेटले, त्यांना सगळं सांगितलं. ते पण होते आमच्यासोबत शोधायला. ते म्हणाले सकाळपर्यंत शोध घ्या, नाही मिळाली तर या, आपण तक्रार नोंदवून घेऊ. अरे भाऊ उठा, शेठ म्हणाले, तुम्ही झोपा इथंच, दोन्ही पोरी झोपल्यात घरात. ते उठले. काशाबा आणि जानू दोघे वस्तीवर निघून गेले. काशाबा आणि जानू बोलत बोलत वस्तीवर आले. जानू त्याच्या घरी गेला. काशाबानं घराची कडी काढली. कोपऱ्यात त्याचा मोती कुत्रा झोपला होता. त्यानं काशीनाथकडे डोळे वर करून सुद्धा बघितलं नाही. काशीनाथनं त्याच्याकडे बघितलं, पण तसाच घरात गेला. त्यानं हातातला कंदील खुंटीला अडकवला. त्याला घरात प्रत्येक ठिकाणी शेवंता दिसू लागली. कधी त्याच्यासमोर पाण्याचा तांब्या घेऊन तर कधी चहाचा कप घेऊन. काशीनाथचं डोकं गरगरायला लागलं. डोकं धरून तो पलंगावर पाच दहा मिनिटं बसला. पुन्हा उठला. समोर भिंतीवर शेवंतांचा फोटो लावला होता. तो फोटो जवळ गेला. त्यानं फोटो काढून हातात घेतला. तिच्याशी एकटाच बोलू लागला. कुठे आहेस ग तू शेवंता? काय झालं तरी काय तुला? फोटो छातीजवळ धरून तो अश्रू ढाळत पलंगावर बसला. बसल्या जागेवर भिंतीला टेकलेल्या ठिकाणी त्याचा डोळा कधी लागला ते त्यालाच कळलं नाही. चार तास बसूनच झोप झाली. शेवटी मान अवघडली गेल्यामुळे त्याला जाग आली. बाहेर झुंजूमुंजू झालं होतं. रात्र संपून दिवस उजाडायला लागला होता. सूर्यदेव प्रस्थान करायला तयार झाले होते. सकाळच्या वेळी तो सूर्याचा गोल तांबूस पिवळसर दिसत होता. काशीनाथचं अंग अवघडलं होतं. तो उठला. हातातल्या फोटोत त्यानं पुन्हा एकदा शेवंताकडे बघितलं. त्यानं फोटो परत होता त्याच जागेवर ठेवला. आता त्याला थांबून चालणार नव्हतं. तो घराच्या बाहेर आला तर त्याच्याबरोबर काम करणारे यशवंता मारुती दोघं समोर दिसले. त्यांनी काशाबाला विचारलं, काशाबा रात्री किती वाजता परत आला? काय शोध लागला की नाही शेवंतेचा? काशीनाथचं मन व्याकुळ झालं. तो मान हलवून नाही म्हणाला. सगळ्या ठिकाणी शोधून आलो, काही पण उपयोग नाही झाला. रात्री दोन वाजता परत आलो. आता परत पाहुण्याला जायचंय पोलीस स्टेशनला. यशवंतानं काशाबाला आवरायला सांगितलं. तो स्वतः आणि मारुती जनावरांची वैरण पाणी करायला निघाले.
काशीनाथनं यशवंताला हाक मारली. यशवंता काशाबाकडे आला. काशाबा घराच्या बाहेर पायरीजवळ ज्या ठिकाणी मोत्या कुत्रा बसायचा त्याच्या बसण्याच्या ठिकाणी बसला होता. यशवंतानं जवळ येऊन बघितलं. मोत्या कुत्र्याचे डोळे अर्धवट उघडे होते, तोंडातून जीभ बाहेर आलेली. त्यानं कुत्र्याला हात लावून बघितलं तर त्याचं अंग थंडगार झालेलं. काशाबानं एक वेळ कुत्र्याकडे बघून यशवंताकडे बघितलं. त्याच्या दोन्ही डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. तो यशवंताला मिठी मारून रडू लागला. त्याचं त्याला कळेना कसली ही नियती आणि नियतीचा खेळ काही औरच दिसत होता. कालपासून शेवंताचा पत्ता नाही आणि काही कारण नाही, आजार नाही, कुत्र्यानं जीव सोडला. सगळं अघटित घटत होतं. काशीनाथचं मन थरारलं. त्याच्या काळजाचं पाणी झालं. दोन घटनांचा काय संबंध? संकटाची मालिका चालू झाली म्हणजे संकटे कशी एकामागोमाग पुढे येऊन उभे राहतात त्याचा प्रत्यक्ष प्रत्यय काशीनाथला येत होता. काशीनाथ उठ, मारुती म्हणाला. आंघोळ पांघोळ करून घे, मी गावाकडे जाऊन शेठना सांगून येतो. काशीनाथ काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. तो कुत्र्याच्या बाजूला पायरीवर गुडघ्यात डोकं ठेवून रडत होता. कोणालाच काही कळेना. सगळ्याच घटना विचित्र घडत होत्या. नियतीपुढे कोणाचं काय चाललंय का? मारुती गावाकडे निघून गेला. यशवंतानं भराभरा जनावरांचं वैरण पाणी उरकून गोठा आत बाहेर स्वच्छ केला. तो काम आवरून आला तरी काशीनाथ पायरीवरच बसून होता. यशवंत काशीनाथच्या जवळ आला. त्याला म्हणाला, उठ काशीनाथ, चांगलं उजाडलंय. काशीनाथ उठला. त्यानं घराच्या ओसरीवर पडलेलं मोकळं तांदुळाचं पोतं त्या मुक्या जीवाच्या अंगावर टाकलं. त्याला आठवत होतं, दहा एक वर्षापूर्वी पडघ्यावरून बैलगाडीतून येताना त्याला कुत्र्याचं पिल्लू रस्त्यात सापडलं होतं. तांबूस रंग, चमकदार डोळे. त्यानं गाडीत घालून वस्तीवर आणलं होतं. शेठ एक दिवस वस्तीवर आल्यावर त्याला बघितलं आणि त्याला विचारलं, काशाबा, याला कुठून आणलंस रे? रविवारी बाजारात गेलो होतो पाहुण्याला. येताना रस्त्यात सापडलं, आलो घेऊन. तसं ते कुत्रं शेठच्या पायापाशी येऊन त्यांच्या पायाला अंग घासू लागलं. त्यांनी त्याला उचलून घेतलं. त्याच्या पायाची नखं मोजली आणि म्हणाले, काशाबा, एकोणीस नखांचं कुत्रं आहे. जातीवंत असतात बरं का अशी कुत्री. काशाबाला हे नवीन होतं. शेठ पुढे म्हणाले, सांभाळ, चांगलं आहे आणि वस्तीवर तुझ्या जोडीला पण होईल. तेव्हापासून मोत्या काशीनाथचा अविभाज्य घटक झाला होता आणि लग्नानंतर शेवंतानं देखील त्याला लळा लावला होता. तो शेवंताला सोडून अजिबात राहत नव्हता. काशीनाथची जीपच्या आवाजानं तंद्री भंग पावली. शेठ, गजानन पाटील आणि हरिभाऊ जीपमधून उतरले. ते घराजवळ गेले. त्यांनी मोत्याच्या अंगावरचं पोतं बाजूला काढलं. तो मुका जीव निश्चित पडला होता. ते काशीनाथ जवळ गेले व विचारलं, त्याला खायला काय घातलं होतंस? काल सकाळी शेवंतानं आमच्या सगळ्यांचं जेवण तयार करून ठेवलं होतं, काशीनाथ म्हणाला. त्या दोन भाकरी नेहमीप्रमाणे मोत्यासाठी केल्या होत्या.
तुम्ही येऊन गेला शेतातून, त्यानंतर मी घरी आलो. मोगरा गजराला खायला घातलं, मी जेवलो आणि मोत्याला भाकरी खायला घातली. हम्म, एक आठवलं मला, काल शेवंता घरी आली नाही म्हणून त्या गडबडीत मी त्याला काही खायला दिलं नव्हतं, पण तो त्याच जागेवर बसून होता. ठीक आहे, शेठ म्हणाले. मग ते यशवंताला म्हणाले, त्या विहिरीच्या बाजूला बांधानं नारळाची झाडं आहेत, त्यातल्या एका बाजूच्या नारळाच्या खाली खड्डा करून त्यात त्याला पुरून टाक. तेवढे जन्या आणि कली वस्तीवर आली. कली आबाळाकडे हात करत म्हणाली, हा देव आता काय परीक्षा घ्यायला लागलाय, एकाएकी दिवस फिरले की काय? अगं कलीबाई, त्या देवाला का दोष देतेस? शेठनं विचारलं. आपल्या नशिबात जे आहे ते होणारच, त्याला काय बी इलाज नाही. जा घरातलं हळदी कुंकू टाक जरा त्याच्या अंगावर. कलीनं आत जाऊन हळदी कुंकवाचा करंडा आणून त्याच्या डोक्यावर हळदी कुंकू टाकलं आणि यशवंताला त्यांनी कुत्र्याला उचलायला सांगितलं. लांबच्या लांब अंगानं मजबूत कुत्रं मारुतीनं आणि यशवंतानं मोत्याचं कलेवर उचलून नारळाच्या झाडाखाली खणलेल्या खड्ड्यात ठेवलं. घरात जाडं मीठ आहे का? शेठनं विचारलं. काशीनाथनं घरातून जाडं मीठ आणलं. शेठनं त्याला सांगितलं, टाक त्याच्या अंगावर आणि बुजवून टाक मातीने. यशवंतानं मीठ टाकून खड्डा बुजवला. वर बोराची फांदी ठेवून त्यावर दगड ठेव, शेठ म्हणाले. म्हणजे दुसरी जनावरं उकरत नाहीत, नाहीतर वासानं उकरून काढतात. काशीनाथचं कशातच लक्ष लागत नव्हतं. आपल्या नशिबात काय वाढवून ठेवलंय हे त्याला समजत नव्हतं. गजानन पाटलांच्या डोक्यात वेगळा विचार चालू होता. जे काही घडतंय त्याची लक्षणं त्यांना बरोबर वाटत नव्हती. काल अचानक शेवंताचं हरवणं, एका रात्रीत काही कारण नसताना कुत्र्याला आलेलं मरण. त्यांनी शेठनं बाजूला घेतलं. त्यांना ते म्हणाले, शेठ, हे प्रकरण जरा गंभीरपणे घेतलं पाहिजे. पवना ते बादशापूर अंतर किती आहे? तुम्ही स्वतः लक्ष घालून फौजदार साहेबांना सांगा. मी तिकडं शहापूरला डेप्युटी पालसाहेबाच्या कानावर घालतो. शेठनं मान हलवली. म्हणाले, तुम्ही म्हणताय त्यात बरंच तथ्य आहे. मी काल रात्री जास्त विचार केला नव्हता, पण आज कुत्र्याच्या मरणानं माझ्या पण मनात शंकेची पाल चुकचुकते. शेवंता वाफाळ्याची, दत्ता पाटलाकडे काम करणाऱ्या या हरिभाऊंची पोरगी, गजानन शेठ म्हणाले. काशाबा हा असा तुमच्याकडे लहानाचा मोठा झालेला. कोण असं करेल हो काम? मी पण तोच विचार करतोय, शेठ म्हणाले. दोघं नवरा बायको साधी सरळ, कोणाच्या देण्या घेण्यात नाही की कोणाच्या भानगडीत नाहीत. शेवंता कुठे गेली असेल ते समजत नाही. बरं, त्यांच्या नवरा बायकोत कसला वाद नाही की प्रश्न फुगणं नाही. हरिभाऊंना हुंदका आवरता आला नाही. त्यांनी हातातला टॉवेल तोंडावर दोन्ही हातांनी धरला. ते पाहून ठाकूर शेठ म्हणाले, हरिभाऊ, स्वतःला सावरा. तुम्ही असं गळून गेला तर त्या काशाबानं कुणाकडे बघायचं? आपण जाऊया पाहुण्याला. चला सगळेजण शोधूया शेवंताला. पवना, भिवंडी, शहापूरला सरकारी दवाखान्यात माणसं पाठवून खात्री करून घेऊ. रस्त्यानं येताना अचानक काय झालं असेल तर कोणी भनाबालसानं दवाखान्यात नेलंय का ते बघूया. शेठचा मुद्दा सगळ्यांना पटला. चला जाऊया, मी पण येतो पडघ्याला, मग जाईन पुढं शहापूरला, गजानन पाटील म्हणाले. कलीबाईनं सगळ्यांसाठी चहा बनवला. सगळ्यांनी बाहेर अंगणात बसून चहा घेतला. काशीनाथनं घरातला एक शेवंताचा फोटो बरोबर घेतला. सर्व मंडळी गावाकडं रवाना झाली. कलीनं काशीनाथच्या घरातला सगळा पसारा आवरला. दोन्ही मुलींची कापडं एका पिशवीत भरून ठेवली. घराला कुलूप लावलं. चावी जानूकडे देऊन नवऱ्याला म्हणाली, तुम्ही आज दिवसभरात होईल तेवढंच काम करा, मी जाते मालकीणबाईच्याकडे गावात. सकाळी गावातल्या शेठच्या घरात मोगरा आणि गजरा या दोघींनी उठल्यापासून रडून गोंधळ घातला होता. त्यांची एकच रट लागली होती, आई कुठे गेली आणि कधी येणार? मालकीणबाई त्या दोघींची समजूत काढत होत्या, पण पोरी अजिबात कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. मालकीणबाई त्यांची सून दोघी खूप समजत होत्या, पण पोरींचं रडणं थांबत नव्हतं. तेवढ्यात बाहेर जीप थांबल्याचा आवाज आला. मालकीणबाई दोघींच्या हाताला धरून आणत म्हणाल्या, चला चला, आमच्या बाहुल्यांना आता पॉम्पॉम गाडीत बसवणार. चला, ते बघा तुमचे बाबा पण आले. मोगरा आणि गजरा पळत पळत काशीनाथकडे गेल्या आणि त्याला बिलगून रडू लागल्या. आणि बाबा, आई कुठे आहे? रात्री का नाही आली? आम्हाला काही खाऊ बिऊ आणला की नाही तिने? असे एकामागोमाग एक प्रश्न विचारू लागल्या. परंतु काशाबाकडं एकाही प्रश्नाचं उत्तर नव्हतं. तो त्यांना जवळ घेऊन म्हणाला, बाळांनो, हे बघा आजोबा आलेत. आई बाजारा गेली आणि ती आजारी झाली. तिच्या पोटात दुखत होतं म्हणून दवाखान्यात ठेवलं आहे. त्यानं काहीतरी सांगून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. मुलींनी हट्ट धरला. म्हणाला, आम्ही पण येणार दवाखान्यात. काशीनाथ त्या दोघींना म्हणाला, बेटा तुम्ही आंघोळ करा, फ्रॉक घाला, दुधू प्या, मग आपण जाऊ. त्यांना दोघींना मालकीणबाईंकडे सोपवलं. मालकीणबाईंनी त्यांच्या सुनेला डोळ्यानेच इशारा करून दोघींना घेऊन जायला सांगितलं. तानाजीची बायको दोघींना आत घेऊन गेली. मगाचपासून शांत विचारत असलेल्या ठाकूर शेठला मालकीणबाईंनी विचारलं, वस्तीवर मोत्याला अचानक काय झालं? मारुती सकाळी आला, तुम्ही सगळेच वस्तीवर गेलात, काय घडलंय मला सांगाल का? शेठ वर आकाशाकडे हात पसरत म्हणाले, काय नशिबात लिहिलंय काशाबाच्या विधात्याला ठाऊक. अचानक काही आजार नाही, काय नाही, बसल्या जागेवर कुत्र्यानं जीव सोडला. कोणत्या जनावरानं चावलं तर नाही?
नाही, तसं वाटत नाही. तसं असतं तर अंग निळं पडलं असतं, शेठ म्हणाले. मालकीण काही बोलणार तेवढ्यात गजानन पाटील म्हणाले, उठा शेठ, आपण निघूया. लवकर पोचलं पाहिजे, पोलीस ठाण्यात जायला पाहिजे, नाहीतर बानेसाहेब जातील बंदोबस्ताला. ठाकूर शेठ उठले. आज सकाळी सगळ्यांना झोपेतून उठून सरळ शेतात गेले होते. सर्वांनी आंघोळ केली. मालकीणबाईंनी नाश्त्याला तांदळाची भाकरी व सुकी मच्छी केली होती, ती सर्वांना दिली. मोगरा आणि गजरा कपडे बदलून आवरून समोर आल्या. काशाबानं त्यांना सांगितलं, नाश्ता करा आणि इथं आजीजवळ थांबा. पण मुलींनी येणार येणार म्हणून गोंधळ सुरू ठेवला. हरिभाऊ उठले. त्यांनी दोघींना जवळ घेत म्हणाले, आमच्या मुली शहाण्या की नाहीत? दोघींनी हो म्हणून मान हलवली. जावा मग आजीजवळ थांबा, ते म्हणाले. मी येताना आईला आणतो आणि खाऊ पण आणतो बघा, असं म्हणून ते उठले. मालकीणबाईंनी दोघींना जवळ बोलवून मांडीवर बसवलं. शेठ, गजानन पाटील, काशाबा सगळे जीपमध्ये जाऊन बसले. तानाजी ड्रायव्हिंग सीटवर बसला. जीप सुरू करणार एवढ्यात समोरून पोलीस पाटील आणि त्यांच्याबरोबर गावातले यात्रा कमिटीचे चार पाच जण आले. पोलीस पाटलांनी रामराम करत विचारलं, सकाळी कोतवालानं घरी येऊन बातमी सांगितली, ती खरी आहे का शेठ? शेठ जीपमधून उतरत म्हणाले, रामराम पाटील. होय, काल काशाबाची बायको शेवंता पाहुण्याला बाजारात गेली, ती रात्री परत आली नाही, म्हणून आता आम्ही चाललो आहे पडघ्याला. ठीक आहे, या जाऊन, पोलीस पाटील म्हणाले. पण आज यात्रा कमिटीची मीटिंग घ्यायचं ठरलं होतं, आता ती रद्दच करूया. उद्या बघू, अजून आहेत पंधरा दिवस हनुमान जयंतीला. ठाकूर शेठ दोन्ही हात जोडून नमस्कार करत म्हणाले, एक दोन दिवसांनी घेऊया मीटिंग. आजचा प्रोग्राम रहित करा, आम्ही निघतोय आता. तानाजीला शेठनं उजव्या हातानं निघण्याचा इशारा केला. त्यानं गाडी सुरू केली. गजानन पाटलांनी त्यांच्या ड्रायव्हरला गाडी जीप मागे मागे घेण्याच्या सूचना दिल्या. दोन्ही गाड्या एकामागोमाग एक पडघ्याच्या रस्त्यावर धावू लागल्या. वाच्छापूरनंतर निमगाव शहर, लाहूर, नेवाळी ही गावं मध्ये होती. लाहूर निमगावच्या उजव्या बाजूला लाखीचा डोंगर पसरलेला. कारवीच्या डोंगराची कथा पण तशीच. निमगावच्या बाजूला डोंगरात एक देवी, तिचं नाव कारवी, म्हणून त्या डोंगराला कारवीचा डोंगर म्हणतात. त्याला लागून जंगलबाग. त्यामधून जाणाऱ्या रोडवरून दोन्ही गाड्या धुरळा उडवत चालल्या होत्या. काशीनाथच्या डोक्यात विचारांचा धुराळा उडला होता. त्या धुरळ्यातून त्याला काही सुचत नव्हतं. त्याचं मन वेगानं शेवंताचा वेध घेण्यासाठी धावत होतं. गाडीत कोणीच काही बोलत नव्हतं. तानाजी सराईतपणे गाडी चालवत होता. खड्डा आला की ब्रेक लावून गाडीचा वेग कमी करत होता. शिरगावच्या हद्दीतून बारंगी नदी एका बाजूनं तर दुसऱ्या बाजूनं कारवीचा डोंगर पसरलेला. त्यात गर्द जंगल. निमगाव, वाच्छापूर, लाहूर, नेवाळीपर्यंत कारवीचा डोंगर पसरलेला.